1, 2, 3, 4, 5. I wish मी हा सुगंध तुमच्यापर्यंत पोहोचू शकली असती. याआधी मी गार्डन टूर केलेला आहे, ज्यामध्ये माझ्याकडे वरांड्यामध्ये, अंगणामध्ये आणि गार्डनमध्ये, परसबागेमध्ये असणारे झाडं सुद्धा तुम्हाला दाखवलेले आहे. पण आज आपण टेरेस गार्डनचा टूर करूया. माझ्या टेरेसवर कोणत्या प्रकारची झाडं आहेत, किती इंच कुंडीमध्ये ते सगळे झाडं लागलेले आहेत आणि त्यांची काळजी मी कशा पद्धतीने घेते, या सगळ्याचा तुम्हाला मी एक ओव्हरव्ह्यू देणार आहे. हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी अमृता, welcome back. इथून जिन्याची सुरुवात होते आणि जिन्यावर सुद्धा माझ्याकडे काही झाडं ठेवलेली आहेत. या भागामध्ये इकडे सावली असते, इथे काही खूप जास्त ऊन लागत नाही, म्हणून मी इथे सावलीत वाढणारे जसं फर्न आहे, त्यानंतर हे एक एलिफंट लीफचं जे झाड आहे ते आहे इथे ठेवलेलं. त्यानंतर इथे मी थोडंसं DIY केलेलं आहे. हे तुम्हाला लास्ट टाइम टेरेस टूर जो गार्डन टूर केला आहे त्यामध्ये सुद्धा मी हे सगळं दाखवलेलं आहे. तर तुम्ही तो अजूनही बघितला नसेल तर तुम्ही तो नक्की बघा व्हिडिओ. हे सगळे DIYs मी लास्ट टाइम गार्डन टूरमध्ये सुद्धा शेअर केलेले आहेत. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा जर अजूनपर्यंत बघितलेला नसेल तर. तर हे सगळे बॉटल्समध्ये लावलेले झाडं आहेत. पावसाळ्यामध्ये या बोगनवेल्सची भरपूर अशी वाढ झालेली आहे, म्हणजे अगदी ह्या कुंडीतून निघून या दुसऱ्या कुंडीपर्यंत आता हे सगळा बोगनवेल पसरलाय. आता हा सप्टेंबर महिना झाल्यानंतर व्यवस्थित प्रुनिंग होणार. ह्या सगळ्या लिक्विड डिटर्जंट्सच्या बॉटल आहेत, त्या अति पावसामुळे आता व्यवस्थित फुलं येत नाहीये, परंतु हे पूर्ण असं भिंत फुलांनी भरलेली असते. अजून बरेचसे मला इथे बॉटल्स या लावायच्या. या लिक्विड डिटर्जंट्सच्या ज्या बॉटल असतात, हे बघा, याला मी अजूनही पेंट केलेलं नाही आहे, तरी तुम्ही समजू शकता. या लिक्विड डिटर्जंट्सच्या ज्या बॉटल्स येतात त्या बॉटल्स आहेत ज्यांना मी अशा पद्धतीने पेंट करत असते. जो पेंट सापडेल त्या पेंटने मी करते. आणि या बॉटलमध्ये हा सुंदर जेट प्लांट आहे, हा सुद्धा अगदी हेल्दी पद्धतीने वाढतो आहे. इथे थोडंसं याला ऊन पाहिजे असतं, म्हणून वेस्ट साईडनी जे ऊन येतं ते ऊन याला लागतं. ही आहे माझ्याकडे गोल्डन मनी प्लांट, फार सुंदर. तुमच्याकडे जर नसेल तर तुमच्या कलेक्शनमध्ये हिला आवर्जून ॲड करा. खूप असा व्हायब्रंट कलर ही गार्डनमध्ये देत असते. त्यानंतर हा सिंगोनियम, पावसाळ्यामध्ये सगळ्यांचे छान असे हिरवे पानं झाले आहेत आणि सुंदर वाढ होत आहे.
ह्या सगळ्या छोट्या कुंड्या आहे, नर्सरी माझी छोटीशी इथे मी तयार केली होती. जमिनीमधून संक्रांत वेल वरती आली आहे. याचा माझ्याकडे जर फोटो असेल फुलांचा तर मी नक्की शेअर करेल. इथे ही सुंदर एक जाईची वेल वरती चढली आहे. आता ही इथे या रेलिंगवर चढायला तयार आहे. याला सुद्धा सुंदर अशा कळ्या आल्या आहेत. इथे टायर लावलाय मी कलर करून, त्याला दोन्ही साईडनी आपण लावू शकतो. ही आहे माझं टेरेस गार्डन. इथून सुरुवात करूया. ही आहे माझ्याकडे रेड कलरची सावनी. या सगळ्यांचे माझ्याकडे जर फोटो असतील तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. या साईडला मी सगळ्या ती जर कुंडी सोडली तर ती या साईडला मी सगळ्या 18 इंचाच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. या सावनीच्या बाजूला हा चाफा आहे. चाफ्याच्या बाजूला ही पेंट बकेट आहे. या पेंट बकेटमध्ये माझ्याकडे करंजचं झाड आहे. हे करंजचे पानं मला लागत असतात मातीमध्ये मिक्स करायला किंवा काही फवारणी वगैरे जर मला करायची असेल तर त्याच्यासाठी करंजचं झाड मला नेहमी लागतं, त्याची पानं. आता त्यालासुद्धा मोठ्या कुंडीमध्ये मी शिफ्ट करणार. आणि लास्ट टाईम तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल इको फ्रेंडली टेरेस गार्डनसाठी. अमलतास झाडाला थर्माकॉलच्या बॉक्समधून काढून या पेंटच्या डब्यामध्ये मी शिफ्ट केलं आहे. तर त्याची आता अशी सुंदर वाढ झाली. कोणता तरी किडा बहुतेक याचे पानं खातो आहे. बघावं लागेल कोणता किडा आहे ते. किडा आहे की सुरवंट आहे मला माहीत नाही, परंतु कोणीतरी या झाडाचे पानं मस्त एन्जॉय करत आहे. त्याच्या बाजूला माझ्याकडे हे चाफ्याचं झाड आहे. हे पण 18 इंच कुंडीमध्ये लावलेलं चाफ्याचं झाड आहे, जे आता व्यवस्थित लागलं आहे आणि त्याला आता सुंदर हा एक फुलांचा बंच येतो आहे. ते कोणत्या रंगाचे फुलं आहे हे मलाही माहीत नाही आता, परंतु मी तुमच्यासोबत फोटो तरी नक्की शेअर करेल. ह्या चाफ्याची पानं गोल आकाराची आहेत, गोल, आणि याची अशी निमुळती पानं आहेत. या 24 इंच कुंडीमध्ये माझ्याकडे गुलमोहराचं झाड होतं, जे काही कारणास्तव आता नाही आहे, ते गेलं आता ते झाड. पण मग ह्या कुंडीमध्ये अतिशय सुपीक अशी माती होती. ही माती वाया नको जायला म्हणून दुधी भोपळा वेलींच्या 2 बिया लावल्या होत्या. तर त्यातलं एक बी अतिशय हेल्दी पद्धतीने उगवलं होतं, तर ते मी इथे वेल ठेवली. इतका पाऊस सुरू आहे की या पावसामुळे ही सगळी लौकी ही खराब होत आहे. पावसामुळे आपल्याला पॉलिनेटर्स मिळत नाहीत आणि पॉलिनेटर्स भेटल्या, आपण हँड पॉलिनेशन केल्यानंतरही बरेचदा हे अति पावसामुळे ह्या सगळे फुलं किंवा दुधी फळं जे असतात ते खराब व्हायला लागतात. आता इथे पण हे जे दिसते दुधी, ही दुधीसुद्धा खराब व्हायला आली आहे, पण आता इथे या साईडला दुधी येत आहे, ती बहुतेक I hope ती व्यवस्थित असेल. इथे पण दुधी लागली आहे. पॅसेज आहे, त्या पॅसेजमधून हा सुंदर मोरिंगा असा वर आलाय आणि हा अतिशय सुंदर दिसतो. म्हणजे कॅमेरामध्ये मी दाखवू शकेल की नाही मला माहीत नाही, पण हा जेव्हा रिअलमध्ये आपण जेव्हा त्या खरोखर जेव्हा त्याला बघतो तेव्हा फारच सुंदर दिसतो हा. यावर पडणारं ऊन आणि हवेमुळे हलणारे त्याचे ते सगळे पानं, या मोरिंगाच्या पानांचा पराठा किंवा थालीपीठ वगैरे मुलांना आवर्जून द्यायला पाहिजे, मी नेहमी देत असते. मोरिंगा झाडाला सुपरफूड म्हटलं जातं आणि याची पानं जर आपल्याकडे असतील गार्डनमध्ये तर ह्याच्यापासून पराठा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पेंट्सच्या बकेट लावलेले आहेत, तर या पेंट्सच्या बकेटमध्ये पण माझ्याकडे वेगवेगळी झाडं आहेत. जसं की इथे मी चाफ्याचं कटिंग लावलं आहे. इथे एका छोटूशा कुंडीमध्ये मी बोगनवेलची एक काडी लावली होती, ज्याला आता हे पावसाळ्यामध्ये व्यवस्थित पानं पण आले आहेत आणि हे सुंदर असं एक छोटूसं पिटुकलं फूल पकडलंय. अतिशय सुंदर रंग आहे या बोगनवेलचा. चाफ्याच्या झाडाला फुटवे येतात आहे आणि त्या कुंडीमध्ये जागा होती, ती जागा वाया नको जावी म्हणून मी इथे ह्याला गवती चहाला सुद्धा लावलाय. त्यानंतर माझ्याकडे इथे अजून एक चाफा आहे. प्रत्येक चाफ्याच्या फुलाची शेड वेगळी आहे आणि त्याला लागणाऱ्या फुलांचा आकार सुद्धा वेगळा आहे. मी हे वेळोवेळी तुमच्यासोबत शेअर करेलच. हे माझ्याकडे असलेलं रेन ट्री आहे. या रेन ट्रीला मी, हे फार मोठं झाड होतं जमिनीमध्ये लावल्यानंतर, पण हे सध्या माझ्याकडे आलेलं आहे स्वतःहून, तर मी याला फक्त पेंट बकेटमध्येच ठेवलं आहे. त्यानंतर चिनी गुलाब पांढऱ्या रंगाचा, त्याच्यानंतर तिकडे कोणतं तरी झाड आहे जे मला माहीत नाही त्याचं नाव, परंतु मी ते ठेवलं तसं पेंट बकेटमध्ये आणि हे दिसायला सुंदर दिसतं. याला शेंगा लागतात. तुम्हाला जर माहीत असेल हे कोणतं झाड आहे मला नक्की सांगा. किचन कंपोस्टिंगचा दुसरा फायदा म्हणजे त्यामधून आपल्याला स्वतः असे उगवणारे झाडं दिसतात. आता हे टमाटरचं रोप इथे आलंय, आता इथून काढून त्याला वेगळीकडे मी त्याला शिफ्ट करणार. माझ्या एका लहान मैत्रिणीनी, ती 6वीत आहे, तिला माहिती आहे की मला झाडांची फार आवड आहे, तर तिच्याकडे घराच्या बाजूला हे आंब्याचं झाड निघालं कोयपासून, तर तिने हे मला आणून दिलंय आणि मी हे आता पेंट बकेटमध्ये याला ठेवलंय. नंतर बघू याचं काय करायचं ते. पेंट बकेट्सच्या बाजूला मी इथे अजून काही पेंट बकेट्स ठेवलेले आहेत. या पेंटच्या बकेट्समध्ये मी व्यवस्थित माती घालून आणि खत घालून ठेवलेलं आहे. जसं हा पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल यामध्ये मी भाजीपालाचे जे रोपं असतात, मी विचार करते की यामध्ये एकतर कोबी लावावी, नाहीतर पत्ताकोबी लावावी, नाहीतर मग मिरचीचे रोपं लावण्यासाठी मी ह्या दोन बकेट्स भरून ठेवलेले आहेत. जसा पाऊस कमी होणार तसं मी त्यामध्ये रोपं ट्रान्सफर करेल. त्या कॉलमच्या बाजूला एक मोठी 24 बाय 24ची कुंडी आहे, ज्यामध्ये हे सीताफळचं ग्राफ्टेड व्हेरायटीचं झाड आहे. याला आता हे दुसरं वर्ष सुरू आहे या झाडाचं. दुसरी गोष्ट म्हणजे की याला सुंदर असे सीताफळ पकडलेत, परंतु हे जे सीताफळ असतात हे सीताफळ मोठे होत नाहीत, म्हणजे हे असे फाटतात हे सीताफळ. याचं कारण म्हणजे सीताफळाच्या झाडाच्या जी नवीन फांदी असते त्या नवीन फांदीला येणारं जे सीताफळ असतं ते टिकत नाही. सीताफळ जर मोठं व्हायचं असेल तर त्याच्यासाठी जुन्या फांदीवर त्याचं येणं खूप महत्त्वाचं असतं. तर आता हे इकडे याची गरज नाही आहे, हे पूर्णपणे फाटलं आहे, तर याला झाडालाच देऊन देऊया. आणि या झाडाची माती, मी माती सहसा झाकून ठेवण्याचं काम करत असते, तर या मातीमध्ये एक टँगल्ड हार्टची वेल होती, आता त्याला ओव्हरकम केलं आहे या चिनी गुलाब पूर्ण वेलीनी. या पेंट बकेट्सची जी रो आहे त्याच्या बाजूला माझ्याकडे ही 24 बाय 24ची जी कुंडी आहे त्यामध्ये मी हे संत्र्याचं झाड लावलं आहे. हे पण ग्राफ्टेड झाड आहे संत्र्याचं, आणि त्यामध्ये एका बाजूला टँगल्ड हार्ट आहे जे इतकं व्यवस्थित सुंदर अशा पद्धतीने वाढलं आहे, पावसाळ्यात तर अजूनच सुंदर दिसत आहे. आणि हे या साईडला पिवळ्या रंगाचा जो चिनी गुलाब असतो आपला मॉस रोज, याची कटिंग्स मी एकच कटिंग लावली होती, आता त्याचा हा इतका मोठा पसारा झालाय आणि दिसायला फार सुंदर दिसतं. काकडीचं बी मी टाकलं होतं तर त्यापासून आता हे एक रोप आलाय. आणि हे स्वतःहून उगवलेलं कडुलिंबाचं झाड, मी कोणतंही झाड कधीच काढून फेकत नाही. आता हे कडुलिंबाचं झाड बघील माझ्या घराच्या बाजूला जे मोठं ग्राउंड आहे, हे झाड मोठं झाल्यानंतर तिथे लावणार. ही कडुलिंबाची जी झाडं असतात हे चिमण्या पक्षी जे असतात त्यांच्या विष्ठेमधून हे झाड आपल्याकडे उगवत असतात, तर हे फेकू नका. हे फार बीपासून आलेलं झाड जे असतं ते कधीही हेल्दी असतं. ह्याला मोठं झाल्यानंतर एखाद्या मोठ्या ग्राउंडमध्ये किंवा रस्त्याच्या बाजूला आपण लावू शकतो. सीताफळच्या बाजूला उजव्या साईडला माझ्याकडे ही जी लाईन आहे इकडे मी मोसंबीचं झाड ठेवलं आहे. तिच्या झाडाला भरपूर मोसंबी लागले आहेत आणि जितक्या मोसंबी लागल्या आहेत तितकेच आता याला कळ्या पण येतात आहे आणि फुलंसुद्धा सुंदर येतात आहेत. आणि या मोसंबीच्या झाडांचे हे जे फुलं असतात ह्यांनासुद्धा खूप सुंदर सुगंध असतो, अगदी रातराणीच्या फुलांसारखा याचा सुगंध असतो आणि भरपूर याला मोसंबी लागल्या आहेत. त्यानंतर इकडे सुद्धा मोठ्या होतात आहे. मला आता तरी इथे 10 मोसंबी दिसतात आहे. आणि या मोसंबीच्या झाडाजवळ आल्यानंतर या फुलांचा जो सुगंध येतो आहे, I wish मी हा सुगंध तुमच्यापर्यंत पोहोचू शकली असती. मोसंबीच्या झाडाच्या बाजूला माझ्याकडे हे एक चाफ्याचं झाड आहे. 18 इंचाची जी कुंडी असते ही चाफ्याच्या झाडासाठी सफिशियंट आहे. त्यानंतर इथे पुन्हा 18 इंच कुंडीमध्ये मी बोगनवेल लावली होती. ही राणी रंगाची बोगनवेल आहे, रंग फार सुंदर आहे याचा. बोगनवेलच्या बाजूला टेरेसवर ही एक मी 18 इंच कुंडी रिकामी होती, ज्यामध्ये शेणखत भरलेली माती मिक्स केलेली होती. ही माती वाया नाही जावी म्हणून मी यामध्ये 2 चवळीच्या शेंगांचे बरबटी जी आपली असते त्यांच्या बिया टाकल्या होत्या. आता बघा, हे 7-8 दिवसामध्ये इतक्या सुंदर प्रमाणामध्ये वाढली आहे. 2-4 दिवसापासून कंटिन्यू पाऊस सुरू होता, त्यामध्ये त्यांची वाढ पण फार सुंदर झाली. त्याच्या बाजूला माझ्याकडे सध्या ह्या कुंड्या आहेत ज्यांना मी होल नाही केले आहेत आणि यामध्ये मी पावसाचं पाणी जमा करते. म्हणजे 3-4 दिवस पावसाचं पाणी जमा करायचं आणि जेव्हा पाऊस पडत नाही, जेव्हा पाणी देण्याची गरज पडते तेव्हा हे पावसाचं जमा केलेलं पाणी आपण झाडांना देऊ शकतो. अशा पद्धतीने रेन वॉटर हार्वेस्टिंग पण आपल्याकडून केल्या जातं. ही एक कुंडी रिकामी आहे, यामध्ये सुद्धा मला लवकरच आता काही रोपं लावायची आहेत भाज्यांची. ही खालच्या अंगणामध्ये असलेली अगदी लहानशी कुंड्या आहेत. या स्वस्तिकचं फुलांच्या रोप, काही रोपं तयार केले आहेत. हे बल्ब्स आपले जे आहेत एप्रिल फुलचे, त्यानंतर गुलाबाचं झाड. आता आंब्याचं झाड वगैरे इतके मोठे वाढले आहेत की त्यांच्या सावलीमध्ये गुलाबाचे झाडं व्यवस्थित वाढत नव्हती, तर त्यासाठी यांना मी आता टेरेसवर आणलं आहे. ही माझ्याकडे असलेली बदकवेल, बदकवेलला खूप सुंदर आकाराचे, बदकाच्या आकाराचे फुलं लागतात. याला जेव्हाही आता फुलं लागतील मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्याच कुंडीमध्ये बाजूला शेवंतीचं एक बहुतेक मी मागच्या वर्षी लावलेलं रोप असेल किंवा काडी असेल, ती आता व्यवस्थित वाढली आहे, याला सुद्धा ट्रान्सप्लांट करणार. त्याच्याच बाजूला हा गुलाबी रंगाचा चिनी गुलाब सुद्धा लागला आहे. इथे कॉर्नरला माझ्याकडे चाफ्याचं झाड आहे. चाफ्याच्या झाडाला 18 इंच कुंडीमध्ये मी शिफ्ट केलंय आणि हे बाहेरून दिसताना अतिशय सुंदर दिसतं. 10 इंचाच्या ज्या कुंड्या आहेत ज्यांना आता खाली जागा नाही आहे, या सगळ्यांना मी इथे वर आणलाय. त्यामधलं हे एक मे फ्लावर आहे, एप्रिल फ्लावर जे असतं त्याचं झाड आहे. हे पण एक गुलाबाचंच कटिंग आहे, जे आता बाहेर खाली होतं तेव्हा सावलीमध्ये अगदी मरायला आलं होतं, परंतु आता इथे वरती त्याला व्यवस्थित ऊन लागत आहे. तर एक छोटीशी कळी दिसते मला आता इथे. टेरेसच्या फ्रंटमध्ये मी 2 कॉर्नरला 2 चाफ्याचे झाडं ठेवले आहेत. हा एक थोडा वेगळा चाफा आहे, हा एक वेगळा चाफा आहे, परंतु ते दोघंही सारखे दिसावे म्हणून त्याला मी हा गोल पानांचा चाफा या साईडला कॉर्नरला ठेवला आहे. त्याच्यानंतर इथे माझ्याकडे सुंदर असं कॉलमच्या बाजूला मॉस रोज आहे. कळ्या तर भरपूर आहेत, जेव्हा जास्त चांगलं ऊन पडेल तेव्हा ह्याच्या सगळ्या कळ्या उमलतील. आणि तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही आवर्जून या वेली आणा. या वेली फक्त आपल्याकडे जेव्हा कडक हिवाळा असतो तेव्हाच उमलत नाही, इतर वेळेस 12ही महिने, जवळपास 12 महिने या झाडाला अशीच फुलं लागलेली असतात. टेरेसच्या मध्यभागी माझ्याकडे या 24 बाय 24 इंचाच्या ज्या मोठ्या कुंड्या आहेत या सगळ्या कुंड्यांमध्ये मी फ्रूट झाडं लावले आहेत. या झाडांना शिफ्ट करून आता जवळपास 1 महिना झाला आहे आणि हे सगळे झाडं आता व्यवस्थित नवीन नवीन पानं यांना येतात दिसत आहे. हे जसं ॲपलचं झाड आहे, या ॲपलच्या झाडाला नवीन पानं दिसतात आहे.
हे पण स्टार फ्रूटचं झाड, ज्याचे हे नवीन पानं आहेत. हे रेड ग्वावा, याला सुद्धा दुसरे नवीन पानं येताना दिसत आहेत आता. ग्वावाच्या बाजूला माझ्याकडे शहतूत आहे, मलबेरी. माझ्या हातामुळे कदाचित तुम्हाला दिसत नसतील, पण ह्या मलबेरीज फर्स्ट टाइम लागल्या आहेत. या मलबेरीजला मी ठेवणार नाही. पहिल्या वर्षी मी कोणत्याच झाडाकडून फळं घेत नाही. चेरीचं झाड आहे, ज्यामध्ये मी काही झेंडूच्या फुलांची रोपं टाकली होती, त्यातलं हे एकच दिसतंय मला. प्रत्येक कुंडीमध्ये हे एक तरी एक, कमीत कमी एक तरी झेंडूचं झाड नक्की असावं, ज्यामुळे मातीमधून लागणारी जी कीड असते त्याचं नियंत्रण आपल्याला करता येतं. हे एक लिंबूचं झाड आहे, ज्याला आता पुन्हा फुलं पकडत आहेत. ही दुसरी वेळ आहे मी ज्याचे हे सगळे फुलं काढणार. ते बोर असतं, हे बोराचं झाड आहे, याला सुद्धा नवीन पानं येताना दिसतात आहे. त्यानंतर हा बनाना मँगो, बनाना मँगोच्या कुंडीमध्ये हा टमाटर आलेला आहे. सुंदर हेल्दी झाडं दिसतात आहे सगळे मला. आणि हे डाळिंबाचं झाड भगवा डाळिंब आहे. या भगवा डाळिंबाला आता इथे एक फळ दिसतंय मला. आणि या झाडासोबत हे एक मी काही रोपं टाकली होती झेंडूच्या फुलांची, तर ही रोपं झेंडूच्या फुलांची रोपं इथे आली आहेत. चेरीच्या झाडाला आता हे असे सुंदर पानं येतात आहेत. सगळे झाडं लागले माझे. या इथे कॉलमच्या बाजूला माझ्याकडे हे एक छोटीशी काडी होती प्राजक्ताच्या झाडाची. ते आता प्राजक्ताचं झाड आता हे मी 18 इंच आधी अशा पेंट बकेट्समध्ये लावलेलं झाड होतं, परंतु या वर्षी मी जुलैमध्ये या सगळ्या झाडांची रिपॉटिंग करताना याही झाडाला मी 18 इंच कुंडीमध्ये लावलं आहे आणि आता त्याला तुम्ही बघू शकता इतकी फुलं येतात आहे. हे प्रत्येक फांदीवर फुलं आली आहेत आणि कळ्या आहेत ज्या उमलण्यासाठी अगदी रेडी आहेत. आणि या फुलांचा जर सकाळी येऊन बघितलं तर या फुलांचा सुंदर असा सडा पडलेला आपल्याला दिसतो. आनंदी जेव्हाही टेरेसवर येते तेव्हा हे सगळे फुलं वेचत असते. हे सुंदर माझं प्राजक्ताचं झाड.
I hope तुम्हाला माझा टेरेस गार्डन टूर आवडला असेल. तुम्हाला माझ्या टेरेस गार्डनमधल्या काही झाडांची डिटेल माहिती पाहिजे असेल किंवा काही अजून मला काही सुचवायचं असेल तर ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. विंटर व्हेजिटेबल गार्डन्सची लवकरच सुरुवात होणार आहे. या गार्डनची सुरुवात मी कशा पद्धतीने करणार हे सुद्धा मी चॅनलवर लवकरच शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी संध्याकाळी 7 वाजता एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, झाडांची काळजी घ्या. नमस्कार.